लसूण खायला नाक मुरडणारे सुद्धा ही रेसिपी नक्की आवडीने खातील, कारण इतकी टेस्टी ही लसूणाची रेसिपी तयार होते. ही रेसिपी करायला जास्त अवघड नाही आहे, सोपीच रेसिपी आहे आणि कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. सगळ्यात पहिल्यांदा या रेसिपीसाठी आपल्याला इथे 2 चमचे लाल तिखट घ्यायचं आहे. हे लाल तिखट जे तुम्ही तुमच्या घरात वापरता ते घेऊ शकता. त्याच्यानंतर 3 ते 4 चमचे आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. ते छान मिक्स करून घेतल्यानंतर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला 4 लसणाचे कांदे घ्यायचे आहेत आणि ते छान प्रकारे सोलून घ्यायचे आहे, जेणेकरून त्या लसणाच्या कांद्यावरची जी एक्स्ट्रा साल असते ती आपल्याला सगळी काढून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला हे लसूण स्वच्छ करून घ्यायचे आहेत, जेणेकरून रेसिपी करायला आपल्याला सोपं होईल. त्याच्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे 4 लसणाचे कांदे घालायचे आहेत. याच्यानंतर 2 ग्लास आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे आणि हे बाउलमध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून असा बाउल तुम्हाला घ्यायचा आहे की पाणी ओतल्यानंतर लसूण छान प्रकारे त्यामध्ये डीप झाला पाहिजे. जर तुमचा लसूण वरती तरंगत असेल तर तुम्ही अशा प्रकारे झाकण ठेवू शकता, जेणेकरून ते लसूण पाण्याखालती राहतील. त्याच्यानंतर 10 ते 15 मिनिटानंतर तुम्हाला ते झाकण काढायचं आहे आणि झाकण काढल्यानंतर तुम्हाला दिसून येईल की लसूण थोडासा नरम झालेला असेल, जेणेकरून आपल्याला रेसिपी करायला सोपं जाईल. सो अशा प्रकारे लसूण आपल्याला थोडासा नरम करून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. याच्यानंतर एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकता, जे तुम्ही रोज खातात ते तेल घेऊ शकता. त्याच्यानंतर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि ते जे आपण लसूण घेतले होते ते यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. मीडियम आचेवरती तुम्हाला हे लसूण यामध्ये फ्राय करायचे आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. लसूण हे आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी अशी ही भाजी आहे. लसूण जर तुम्ही जास्त खाल्लात तर तुमचं रक्त जाड होत नाही, कोलेस्ट्रॉल तुम्हाला वाढत नाही. सो ही लसणाची रेसिपी तुम्ही महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा करून खाल्ली तरीही चालेल. आणि ज्या लोकांना लसूण आवडत नाही ते सुद्धा ही रेसिपी आवडीने खातील, इतकी टेस्टी आणि चविष्ट ही रेसिपी तयार होते. सो हे लसूण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत मिडियम आचेवरती. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहे, जास्त एकदम करपवायचे नाहीत. थोडेसे जे गोल्डन ब्राऊन होतील ते तुम्हाला पहिल्यांदा काढून घ्यायचे आहेत आणि राहिलेले नंतर तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. कारण जेव्हा तुम्ही बारीक मोठे लसूण घेता तेव्हा बारका लसूण आधी फ्राय होतो, सो तुम्ही तो काढून घ्यायचा आहे, जास्त फ्राय करायचा नाही. आणि राहिलेले जे मोठे लसूण आहे ते थोड्या वेळाने तुम्ही काढू शकता, जेणेकरून ते सुद्धा छान असे भाजले जातील. सो अशा प्रकारे हे आपण इथे लसूण भाजून घ्यायचे आहेत. ही लसणाची जी क्वांटिटी आहे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमच्या घरात जेवढे फॅमिली मेंबर्स असेल त्यांच्यानुसार तुम्ही लसणाची क्वांटिटी कमी किंवा जास्त करू शकता. त्याच्यानंतर इथे आपल्याला 2 चमचे रेड चिली पावडर घ्यायची आहे, म्हणजेच लाल तिखट जे आपण घरामध्ये रेग्युलर खातो. त्याच्यानंतर 1 ते 2 चमचे आपल्याला यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तुम्ही अर्धा कपसुद्धा पाणी घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे आणि छान असं एक लिक्विड तयार झालं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. तुम्ही 2 चमचेसुद्धा यूज करू शकता. जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर आवडत असेल तर तुम्ही जास्तचा घेतला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करताना लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये गाठी नाहीच झाल्या पाहिजे. जर तुमच्या यामध्ये गाठी तयार होत असेल तर तुम्ही चमच्याच्या मदतीने फोडू शकता किंवा हाताच्या मदतीने फोडलं तरीही चालेल. याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्याच्यानंतर परत हे मिश्रण एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले एकजीव होतील. अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट जे आपण यामध्ये घातलेलं आहे त्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आपण ज्या कढईमध्ये लसूण फ्राय केला होता त्याच कढईमध्ये आपल्याला ही रेसिपी करायची आहे. जे एक्स्ट्राचं तेल आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं तेल 1 ते 2 चमचे तेल यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा ते 1 चमचा जिरे घालायचे आहेत आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालून ते फ्राय करून घ्यायचं आहे. जेव्हा लसणाच्या पाकळ्या फ्राय होतील त्याच्यानंतर तुम्हाला एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. तुम्ही जाडसर चिरूनसुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला जाडसर आवडत असेल तुम्ही तसा कांदा वापरला तरीही चालेल. कांदा आपल्याला या तेलामध्ये लालसर होईपर्यंत फ्राय करायचा आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. सो अशा प्रकारे तुम्हाला पहिल्यांदा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. लहान मुलांना जर कांदा लगेच फ्राय होत नसेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. त्याच्यानंतर एक जाडसर चिरलेला आपल्याला बटाटा याच्यामध्ये घालायचा आहे आणि हा कच्चा बटाटाच घेतलेला आहे, उकडलेला नाही. जर तुम्हाला कच्चा बटाटा आवडत नसेल, काही काही जणांना कच्चा बटाटा आवडत नाही, तर तुम्ही इथे उकडलेला बटाटा वापरला तरीही चालेल. बटाटा आपल्याला थोडासा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सगळ्या बाजूने थोडासा क्रिस्पी होईल. त्याच्यानंतर आपण जो मसाला तयार केला होता तो मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे सगळे मसाले आहेत ते या बटाट्याला लागले जातील. अशा प्रकारे तुम्ही हे मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडंसं 1 ते 2 मिनिटे बारीक आचेवरती आपल्याला थोडंसं हे शिजून द्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा कप यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. साधं पाणी घातलं तरीही चालेल किंवा तुम्ही कोमट थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे पाणी घातल्यानंतर आणि थोडीशी याला आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. जेव्हा यामधले बटाटे शिजले जातील अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे शिजल्यानंतर तुम्हाला पुढची रेसिपी करायची आहे. एकदा बटाटे शिजले की तुम्हाला त्याच्यानंतर आपण जो लसूण फ्राय करून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. जर तुम्ही उकडलेला बटाटा घातला असेल तर तुम्ही लगेच हे जे लसूण आहे ते घालू शकता, कारण बटाटा आधीच शिजलेला असतो. सो अशा प्रकारे आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्या, जेणेकरून हे जे मसाले आहे ते लसणाचे सगळ्या पाकळ्यांना लागले जातील आणि आतपर्यंत हा जो मसाला आहे तो शिरला जाईल. अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानंतर थोडंसं त्याला 1 ते 2 मिनिटे शिजून द्यायचं आहे बारीक आचेवरती, एकदम मोठा गॅस करायचा नाही. त्याच्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी ओतायचं आहे, जेणेकरून हा जो लसूण आपण यामध्ये घातलेला आहे तो छान असा शिजला पाहिजे, जेणेकरून याची टेस्ट खूप छान लागते. ही रेसिपी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाल्ली तरीही चालेल, किंवा जर तुम्हाला भाकरी आवडत असेल तुम्ही त्याच्याबरोबर खाल्ली तरीही चालेल. खूप छान अशी टेस्टी ही रेसिपी तयार होते. सो हा एकदा का लसूण शिजला की त्याच्यानंतर तुम्ही ही रेसिपी सर्व करू शकता. ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिली मेंबर्सना खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. चला तर मग बाय.